हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना, संध्याकाळचे नमस्कार. तर चला तर मित्रांनो, बघा आमच्या इथे कामं चालले आहे. पाठीमागच्या गल्लीत वाटतं शेजारच्या घराला वाटतं मिक्सर चालू आहे, त्याचा आवाज येतोय. तर मित्रांनो बघा, ही बसली तनिष्का, आत्ता झोपेतून उठली आहे. तिला चहा देत नाही, चहाने काय होते, तिला खूप पित्त होते. हां, मग आता मी तिला म्हटलं बिस्किट खाऊन घे. तर मित्रांनो ती खाते आहे बिस्किट. इथे चाललाय माझा स्वयंपाक. म्हटलं स्वयंपाक करा, मला पण कणकणी आली, म्हटलं दवाखान्यात जाऊन यावं. तर बघा आत्ता वाजले घड्याळामध्ये खरं तर 7:30. हिमांशू कॉलेजवरून अजून आला नाही. काय त्यांचं फेअरवेल होतं, ते कॉलेजला गेला आणि तिथे मुलांसोबत कुठे फिरायला गेला काय माहिती, अजून आला नाही. असे पोरं करतात, मग राग येतं. मग आपण मारलं तर म्हणतात मम्मी मारती, आता मी मोठा झालो मारायचं नाही. मुलांनी घरी यावं ना वेळेवर. तर बघा आता माझं चाललंय स्वयंपाक. म्हटलं आता व्हेज पुलाव बनवा. तर ह्याच्यात टाकले कांदा, टोमॅटो, वाटाणा, तेजपान, कॅप्सिकम आणि इथे तांदूळ धुवून ठेवलेला आहे. तर म्हटलं आता पुलाव बनवतेय. आणि थोडंसं आज काय दिवसभर स्वयंपाकच केला नाही. तनिष्काला केली ती फिक्की खिचडी आणि मला 2 चपात्या केलेले होते ह्यांच्या डब्यासोबतच. म्हटलं फ्रीजमध्ये ठेवा पीठ, तर फ्रीजमध्ये ठेवलं तर फ्रीजमध्येच आहे. आता त्याच्या 2-4 चपात्या करणार आहे आणि हे पुलाव आणि हे दोघं तिघं मिळून म्हणजे होऊन जाईल. आणि त्याच्यासोबत थोडंसं आज बुधवार आहे, बेसन चालते. हे बघा पीठ भिजवलेलं असं बेसन तसं आहे, म्हणजे आता ह्याचे भरपूर चपात्या होतील. आणि हे थोडंसं काही भात होईल. आणि तर आता मी बनवणार आहे मस्तपैकी बेसन, जास्ती पातळ नाही जास्ती घट्ट नाही. तर इथे पुलावची तयारी चालू आहे. आता हे सोयाबीनचे वडे वगैरे टाकले, मस्त फ्राय होते. तर चला तर मित्रांनो.